नमस्कार, हा व्हिडिओ सर्व त्या महिलांसाठी आहे ज्यांना असं वाटतंय की त्या teacher बनून काहीतरी छान कॉन्ट्रीब्यूट करू शकताय आणि ज्यांना Self-Employed Teacher बनायचं आहे, ज्यांना स्वतःची एक वेगळी ओळख तयार करायची आहे. आणि हे सगळं करत असताना कुठेही तुम्हाला तुमच्या घरच्या जबाबदाऱ्या कुठेही टाळायच्या नाही आहेत किंवा एक आई म्हणून, एक बायको म्हणून किंवा इतर वेगवेगळ्या रोल्समधल्या सर्व जबाबदाऱ्या तुम्हाला पूर्ण करून जर तुम्हाला स्वतःची ओळख तयार करायची आहे, फायनान्शियल इंडिपेंडन्स मिळवायचं आहे आणि त्यातूनही पुढे जाऊन तुम्हाला जेव्हा समाजात काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करायचं आहे, खास करून teacher रोलमध्ये तुम्हाला जर यायला आवडणार असेल तर त्यांच्यासाठी हा माझा पुढचा संपूर्ण व्हिडिओ आहे. तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ नीट पहा. त्या प्लॅटफॉर्ममधून मला वेगवेगळे माझे अनुभव तुम्हाला सांगायचे आहेत. त्याचबरोबर अशा कितीतरी गोष्टी ज्या आम्ही म्हणजे मी आणि माझी पूर्ण टीम आम्ही आता एक्सपिरियन्स करत आहोत, खास करून महिलांच्या बाबतीत, स्त्रियांच्या बाबतीत. मला करायचं आहे, मला मिळवायचं आहे, मला माझी ओळख तयार करायची आहे, मला पैसे कमवायचे आहेत, मला फॅमिलीला सपोर्ट करायचे आहे, हे बोलणं म्हणजे हे सगळं फक्त वर्बली असणं आणि ॲक्च्युली त्या गोष्टी घडवून आणण्यासाठी ॲक्शन घेणं, या दोन गोष्टींमध्ये खूप फरक आहे. म्हणजे बोलणं खरं तर खूप सोपं होतं, मला करायचंच आहे, मला हे मिळवायचंच आहे, मलाही असं वाटतं की मलाही असं आयुष्य जगायचं आहे, मला पण लोकांनी ओळखायला पाहिजे, मला सुद्धा माझं मत घेतलं गेलं पाहिजे, मला माझी एक स्वतःचं स्थान पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी बोलणं हे वाक्यांमध्ये आहे. जरी तुम्ही हे बोलत असताना तुम्ही तो मनात विचार करता आणि तुमच्या मनात तो विचार आहे, पण हे बोलणं हे एका वाक्यात आहे. आता ह्या वाक्याला जेव्हा अस्तित्वात किंवा मनातल्या या विचाराला जेव्हा अस्तित्वात आणण्याची वेळ येते, जेव्हा ॲक्च्युली गोष्ट घडवण्याची वेळ येते, आम्ही हे पाहिलेलं आहे खूप महिलांकडून बॅकस्टेप केलं जातं. आता बॅकस्टेप का केलं जातं? बॅकस्टेप होण्यामागे म्हणजे मनात जे आहे, जे खरंच हवं आहे ते कर न करण्यामागे किंवा न घडवण्यामागे, ते पूर्ण न होण्यामागे काय कारणं असू शकतात? एकतर की स्वतःला मागे टाकणं. मग स्वतःला मागे कधी टाकलं जातं? कोणत्या अशा क्षमता आहेत की ज्या नसल्यामुळे स्वतःला मागे टाकलं जातं? सगळ्यात पहिलं इम्पॉर्टंट मला जे वाटतं ते म्हणजे निर्णय घेण्याची क्षमता, डिसिजन घेण्याची क्षमता. खूप वेळ एका कॉम्प्रोमाइज्ड वातावरणात जर तुम्ही असाल, कॉम्प्रोमाइज्ड म्हणजे जिथे तुम्ही तुमच्या आवडी निवडी, तुमच्या मधलं पोटेन्शियल किंवा तुम्हाला जे करायचं आहे ते सगळं न करता इतर सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष तुमचं असेल किंवा इतर सगळ्या गोष्टींना प्रायोरिटी दिल्या जात असतील, मग त्या इतर गोष्टींमध्ये सगळ्याच गोष्टी आल्या, घरच्या जबाबदाऱ्या, इतर सगळ्या जबाबदाऱ्या, आणि ह्या सगळ्यामध्ये जेव्हा स्वतःला कॉम्प्रोमाइज करण्याची एक सवय लागते तेव्हा तो कॉम्प्रोमाइज करणं हे एक कम्फर्ट बनून जातं आणि त्या कम्फर्टेबल वातावरणात व्यक्ती स्वतःला ॲडजस्ट करते, त्या कॉम्प्रोमाइज स्टेटमध्ये स्वतःला ॲडजस्ट करते. आणि मग ह्या कॉम्प्रोमाइज स्टेटमध्ये असताना जर का एखादा असा निर्णय घ्यायचा आहे की जिथून माझा कम्फर्ट निघणार आहे, म्हणजे मी कम्फर्टमधून बाहेर येणार आहे आणि मला हवंय ते मिळणार आहे, पण त्यासाठी मला कम्फर्टमधून बाहेर यावं लागतंय, तर तेव्हा ते निर्णय घेतला जात नाही. म्हणजे डिसिजन मेकिंग ही सगळ्यात मोठी क्षमता मला असं वाटतं ती असायला हवी आणि ती आणायला हवी. आता निर्णय घेताना खूपदा आपण घरच्यांवर किंवा पार्टनरवर किंवा इतर सगळ्या एक्सटर्नल फॅक्टर्सवर डिपेंड असतो. कुठेतरी इनडायरेक्टली, इनव्हिजिबली मला ते कम्फर्टमधून निघायचं नाही, म्हणजे मला हे सगळं व्यवस्थित जसं आता चालू आहे तसंच चालू ठेवत भले मी कॉम्प्रोमाइज स्टेटमध्ये राहते, हे सगळे इनडायरेक्ट थॉट्स असतात, इनव्हिजिबल थॉट्स असतात. आणि ह्या इनव्हिजिबल थॉट्सना कधी कधी डायरेक्टली ॲड्रेस करता येत नाही, ॲक्नॉलेज करता येत नाही, समजता येत नाही. आणि त्यामुळे आपण निर्णय घेण्यासाठी कुठल्या तरी म्हणजे एखाद्या गोष्टीचा निर्णय घेण्यासाठी कुठल्या तरी एक्सटर्नल फॅक्टरवर डिपेंड राहतो किंवा बाहेरून अप्रुव्हल शोधतो. ते अप्रुव्हल पैशासाठीचं असेल किंवा ते अप्रुव्हल काहीतरी शिकण्याचं असेल, ते अप्रुव्हल काहीतरी करण्याचं असेल. मग जर का माझी फॅमिली मला हो म्हणते तर मी हे करीन, नाहीतर अगेन मी स्वतःला कॉम्प्रोमाइज स्टेटमध्ये ठेवते आणि मग इनडायरेक्टली सगळं विक्टीम मोडमध्ये फिरायला लागतं. विक्टीम मोड म्हणजे माझ्याबरोबर हे असंच होतंय किंवा मला हे असं मिळत नाही, मला सपोर्ट नाही, मला ह्या सगळ्या गोष्टी नाहीत किंवा मला नाही देत आहेत करून, मला नाही सांगतायत. सो असं ज्या सगळ्या एक्सटर्नल फॅक्टरवर जेव्हा तुम्ही तुमची निर्णय घेण्याची क्षमता डिपेंड ठेवता किंवा तुम्ही एक्सटर्नल अप्रुव्हल सीक करता, शोधता आणि त्यावर डिपेंड असतो तुमचा निर्णय, तेव्हा एक लक्षात घ्या, तेव्हा तुम्ही तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडणं खूप कठीण आहे. आणि अशा गोष्टीमुळे तुमच्या मनात खूप असलं की मला माझी स्वतःची ओळख तयार करायची आहे तरी होऊ शकत नाही, कारण स्वतःची ओळख तयार करण्यासाठी आधी स्वतः निर्णय घेणं आणि पहिली स्टेप घेणं फार गरजेचं आहे. मग ते काही असो, तुम्हाला तुमच्या घरात एखादी गोष्ट करायची आहे, तुम्हाला तुमच्या स्वतःसाठी एखादी गोष्ट करायची आहे, तुम्हाला तुमच्या आवडीचा क्लास लावायचा आहे, तुम्हाला काहीतरी नवीन शिकायचं आहे, पहिलं स्वतः निर्णय घ्यायला शिका. बरं, निर्णय घेतल्यानंतर त्या निर्णयातून जे आउटकम येईल त्या आउटकमची म्हणजे जो काही रिझल्ट येईल त्या रिझल्टची सर्वस्वी जबाबदारी माझी असेल. मग माझा निर्णय चुकला तरी जबाबदारी माझी, माझा निर्णय बरोबर ठरला तरी जबाबदारी माझी. आणि माझ्या कुठल्याही निर्णयातून, ॲक्शनमधून मी माझी कामं म्हणजे माझं जे प्रायमरी रोल आहे, आणि मला असं वाटतं आई हा सगळ्यात मोठा रोल आहे, तो रोल माझा माझा व्यवस्थित होतोय, तो रोल मी व्यवस्थित करते, त्या रोलला मला कुठेही कॉम्प्रोमाइज करायचं नाहीये आणि त्याचबरोबर मला माझी ओळख सुद्धा तयार करायची. तर सगळ्यात महत्त्वाची क्षमता मला जी वाटते ती म्हणजे निर्णय घेण्याची क्षमता. आता दुसरी क्षमता म्हणजे निर्णय घेतल्यानंतर ॲक्ट करणं, ॲक्शन करणं.
अगेन मी म्हणेन की बाहेरच्या जगातनं आपण फार इन्फ्लुएन्स होत असतो. मग ते आहे की आजकाल खूप सोशल मीडियावर रील्स अवेलेबल आहेत, सोशल मीडियावर एंटरटेनमेंट अवेलेबल आहे, सोशल मीडियावर शॉपिंगसाठीचं सगळं मार्ग अवेलेबल आहे, सोशल मीडियावर कसं दिसायचं, कसं वागायचं, कसं बोलायचं, अगदी सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींसाठीचे सगळे सोल्युशन्स अवेलेबल आहेत. पण प्रत्येक सोल्युशन आणि प्रत्येक गोष्ट ही तुमच्यासाठी नाही आहे किंवा प्रत्येक गोष्ट ही प्रत्येकासाठी नाही आहे. त्यामुळे स्वतःसाठी नेमकं काय आहे हे आधी लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे माझ्या आजूबाजूच्या दहा जणी एक गोष्ट करतायत म्हणून मीही ती केलीच पाहिजे किंवा मीही ती करायलाच हवी, किंवा एखाद्या दहा जणींनी अमुक एक प्रकारची साडी नेसलेली आहे किंवा अमुक एक प्रकारचा मेकअप केलेला आहे म्हणून मलाही ते करणं गरजेचं आहे त्या सोशल स्टेटसमध्ये मेंटेन होण्यासाठी. किंवा आपण एक्सटर्नल जगात इन्फ्लुएन्स होऊन खूप बघतो की एखादी फॅमिली कुठेतरी वेकेशनला गेलेली आहे म्हणून माझ्याही फॅमिलीने जावं आणि जेव्हा माझी फॅमिली जात नाही तेव्हा मी काहीतरी कमी फील करते. हा जो एक्सटर्नल इन्फ्लुएन्स होतो त्यामध्ये आपण हे विसरतो की मला काय हवंय किंवा माझी नेमकी गरज काय आहे आणि ती गरज त्यासाठी काम करणं किंवा त्यासाठी ॲक्शन्स घेण्याचं सोडून आपण इन्फ्लुएन्स होऊन ज्या ॲक्शन घेण्याची गरज नाही ती ॲक्शन घेण्यामध्ये वेळ घालवतो, पैसे घालवतो, एनर्जी घालवतो. मग मी म्हणेन की ते तुमच्या अगदी मेकअप किटपासून, तुमच्या शॉपिंगपासून, फिरण्यापासून, पार्टीज आणि या सगळ्या गोष्टी असू शकतात. मग एकदा विचार करायला हवं, हे खरंच मला गरजेचं आहे का? त्यामुळे मी बाहेरच्या जगाने इन्फ्लुएन्स न होता माझी गरज आणि माझं पोटेन्शियल ओळखून मी ॲक्शन घेते, हे खूप गरजेचं आहे. दुसरी क्षमता ही असली पाहिजे. तिसरं मला असं वाटतं की म्हणजे ज्या ज्या महिलांना teacher बनायचं आहे, Self Employed Teacher बनायचं आहे, मुलांना खरंच खूप चांगलं द्यायचं आहे आणि खरंच समाजात अगदी प्रामाणिकपणे आणि तळमळीने वाटते काहीतरी कॉन्ट्रीब्युट करायचं आहे, त्यांनी त्यांचे लीडर्स म्हणजे तुम्ही कोणाला फॉलो करताय हे खूप जाणीवपूर्वक चूज केले पाहिजेत, निवडले पाहिजेत. म्हणजे तुमचे लीडर्स किंवा तुमचे आयडॉल्स हे जाणीवपूर्वक निवडले पाहिजेत. आज आपण बघतो खूप साऱ्या सेलिब्रिटीज, मी जसं मगाशी म्हटलं सोशल मीडिया म्हणजे सगळ्याच गोष्टी आपल्यासमोर आहेत आणि इमिजिएट इन्फ्लुएन्स झाल्यामुळे ते फॉलो केलं जातं. फॉलो करणारी व्यक्ती नेमका समाजावर किती पॉझिटिव्हली इम्पॅक्ट करते हे समजणं गरजेचं आहे. उदाहरण समजा एखादी कॉलेज गोईंग मुलगी आहे आणि ती जर एखाद्या नटीला फॉलो करते तर ती त्या नटीला फॉलो करताना ती काय फॉलो करते, त्या नटीचे म्हणजे त्या सेलिब्रिटीचे, त्या हिरोईनचे ड्रेसिंग स्टाईल फॉलो करते, त्या हिरोईनची हेअरस्टाईल फॉलो करते, ती या हिरोईनसारखी पोज देऊन फोटो काढणं फॉलो करते. सो सगळं हे एक्सटर्नल गोष्टी फॉलो होते. पण मग त्या पर्टिक्युलर हिरोईनने किंवा त्या नटीने तिला तिच्या फील्डमध्ये मोठं कर होण्यासाठी मेहनत काय घेतलेली आहे, व्यायाम किती केलेला आहे, त्यांचं डाएट कसं असतंय, किंवा ज्या या इंटरनल गोष्टी आहेत, ज्या ॲक्च्युअल रुटेड गोष्टी आहेत, त्या गोष्टींना फॉलो न करता आपण कुठल्या तरी एक्सटर्नल गोष्टींना ज्या फक्त दिसायला छान आहेत त्या गोष्टींना फॉलो करतो.
तर जर का तुम्ही teacher ह्या रोलमध्ये आणि self employed teacher ह्या रोलमध्ये येण्याचा विचार करताय, तर तुम्ही कोणाला फॉलो करताय, त्यांनी जगावर काय इम्पॅक्ट केलाय किंवा जगावर नाही पण त्यांनी त्यांच्या इमिजिएट लोकांवर काय इम्पॅक्ट केलेला आहे, हा इम्पॅक्टही चेक करणं गरजेचं आहे. आणि ती व्यक्ती नेमकं तुम्ही ज्यांना फॉलो करता ती व्यक्ती तिच्या आयुष्यात नेमकं काय काय वागते, कसं करते, काय गोष्टी, निर्णय कसे घेतले जात आहेत, स्वतःच्या डेव्हलपमेंटसाठी काय केलं जातं, याचाही अभ्यास होणं गरजेचं आहे. आणि योग्य लीडर निवडणं ही सुद्धा एक क्षमता आहे जी तुम्ही तुमच्यात आणायला हवी. आणि अशा अनेक क्षमता आहेत ज्या मी तुम्हाला सांगू शकते, पण ह्या तीन सगळ्यात महत्त्वाच्या. आणि त्यातूनही पुढे ॲक्शन घेणं. खूप वेळा फक्त विचारांमध्ये सगळं चालतं. मला हे करायचं आहे, मलाही असं पाहिजे, पण मला हे मिळत नाही, मला पण माझी ओळख करायची आहे, पण माझ्याकडे मला सपोर्ट मिळत नाही, माझी फॅमिली मला नाही म्हणते, किंवा मला माझ्या फॅमिलीमध्ये हे प्रॉब्लेम्स आहेत, मी फायनान्शियली ह्या प्रॉब्लेममध्ये आहे. तर सगळं हे विचारांमध्ये कुठेतरी फिरत असतं. त्यासाठी ॲक्शन कधी घेणार आणि त्यासाठी ॲक्शन घेणंच महत्त्वाचं आहे. मग कधी कधी पहिल्या ॲक्शनमधून तुम्हाला हवा तसा रिझल्ट मिळू शकत नाही, ठीक आहे, मग कळते की ही ॲक्शन नाही घ्यायची, दुसरी ॲक्शन घ्या. मग प्रत्येक वेळेला तुम्ही तुमच्या ॲक्शनमधून म्हणजे तुम्ही जे काही ॲक्ट करता त्याचा रिझल्ट बघा, त्यातून शिका, त्यात ती ॲक्शन बदला, अजून पुढच्या ॲक्शन. आणि सतत स्वतःला अपडेट करण्यासाठी, अपग्रेड करण्यासाठी शिकत राहणं गरजेचं आहे. नाहीतर तुम्हाला कितीही इच्छा असली तरी फायनान्शियल इंडिपेंडन्स शक्य नाही, किंवा तुम्हाला कितीही इच्छा असली, फक्त इच्छा असून काही होत नाही, त्या इच्छेला तुम्हाला ॲक्शनमध्ये कन्व्हर्ट करावं लागतं. मग इच्छा असली म्हणून तुम्हाला रिस्पेक्ट मिळेल असं नाही. इथे खूप छान उदाहरण मला द्यावंसं वाटतं. म्हणजे आता किड्स इंटेलिजन्समध्ये आम्ही बऱ्याच एक्सपर्ट abacus टीचर्स आहेत, बरेच पार्टिसिपेंट्स आहेत ज्यांच्याशी आम्ही इंटरॅक्ट करत असतो. आणि असंच एक उदाहरण तुम्हाला सांगेन. ह्या ज्या महिला होत्या त्या होममेकर होत्या आणि बरीच वर्ष होममेकर राहिल्यामुळे घरात त्यांची रेग्युलर कामं करत असल्यामुळे एक एका प्रकारच्या विशिष्ट सायकलमध्ये, डे टू डे सायकलमध्ये आपण एंगेज होऊन जातो आणि मग तिथे आपण कधी कधी विसरतो. म्हणजे ते सेम त्या महिलेचंही असंच झालेलं की ती विसरली होती की तिचं खरं पोटेन्शियल काय आहे किंवा ती काय काय करू शकते आणि ह्याची जराही काही जाणीव नव्हती. एकदा असं माझा वेबिनार अटेंड झाल्यानंतर त्यांना काहीतरी वाटलं आणि मग त्यांनी टीम बरोबर कॉन्टॅक्ट केला आणि जेव्हा आम्ही बोललो तेव्हा कळलं की त्या त्या महिलेचे कुठल्याही प्रकारचे डिसिजन्स किंवा तिची मतं कन्सिडर केली जात नाही घरी. त्या महिलेला विचारलं जात नाही की म्हणजे तिची अवेलेबिलिटी विचारली जात नाही. इव्हन दो घरातली सगळ्या गोष्टी आणि सगळी कामं ती मॅनेज करते, पण तरी सुद्धा तिला विचारलं जात नाही. कारण ती स्वतः तिच्या मतांना रिस्पेक्ट करत होती का, ती स्वतः निर्णय घेत होती का, ती स्वतः फायनान्शियल इंडिपेंडंट होती का? फायनान्शियली इंडिपेंडंट होणं म्हणजे असं नाही की तुम्ही तुमच्या पार्टनरला कमी लेखा, तुमच्या फॅमिलीला डॉमिनेट करा. फायनान्शियल इंडिपेंडंट होणं म्हणजे स्वतःची व्हॅल्यू स्वतः पण जाणणं आणि ती तुमच्या घरात, सगळ्यात आधी घरात आणि मग हळूहळू आजूबाजूला ही कळू देणं, म्हणजे मला असं वाटतं फायनान्शियल इंडिपेंडन्स आणि ती सगळ्यात मोठी स्ट्रेंथ आहे.
तर ह्या महिलेचं असंच होत होतं की तिला काही विचारलं जात नव्हतं आणि कारण ती कितीही कामं करत असली तरी कुठल्या तरी एका गोष्टी डिपेंडन्सी होती आणि ही गोष्ट त्या महिलेला खूप आतमध्ये वाईट वाटायचं, तिला तिला या गोष्टीचा त्रास व्हायचा, तिला ती गोष्ट लागायची आणि ती it was like की हे असं होतं की मी इतकं सगळं करत असून सुद्धा मला जे पाहिजे ते मला करता येत नाहीये. आणि एक दिवस त्या महिलेने ठरवलं की काहीतरी करायचंय, स्टेप घ्यायची आहे आणि जर का मला हे सगळं सांभाळून मला कोचिंग करता येणार असेल, teacher बनता येणार असेल तर का नाही. आणि समहाऊ कसं करून तिने तिला घरून विरोध होता, हे सगळं ट्रेनिंग करा किंवा शिका किंवा शिकून अजून काहीतरी करा, काही होणार नाही, ऑलरेडी तू जे काय करतेस ते कर, ते व्यवस्थित कर, मुलाबाळांना व्यवस्थित बघ, घर व्यवस्थित सांभाळ, बस इतकंच कर. पण समहाऊ त्या महिलेने स्वतः निर्णय घेतला आणि तिने कसं मॅनेज करून, म्हणजे तिच्या आईची की तिच्या बहिणीची मदत घेऊन तिने मॅनेज केलं आणि तिने डिसिजन घेतलं, निर्णय घेतला की मी एक ॲक्शन घेणार, मी ही स्टेप घेणार. आणि आमच्या स्मार्ट टीचर्स कम्युनिटीमध्ये ती महिला जॉईन झाली, ट्रेनिंग पूर्ण केलं. एक नवीन शिकताना ती खूप साऱ्या गोष्टी शिकत होती, तिच्या पर्सनॅलिटी चेंज येत होते, तिचे थॉट प्रोसेसमध्ये म्हणजे विचार करण्यामध्ये चेंज येत होते, तिला स्वतःची किंमत कळायला लागली होती. कारण शिकताना आपल्या खूप साऱ्या वेगवेगळ्या पैलूंना आपण एक्सप्लोअर करतो, आस्पेक्ट्स आपले स्वतःचे आस्पेक्ट्स आपल्याला कळतात की मी हे किती फास्ट शिकते किंवा मला हे शिकताना अडचणी येत आहेत तेव्हा मग त्याच्यावर मात कशी करता येते, किंवा प्रश्न विचारणं, से ऑनलाईन सेशन्समध्ये प्रश्न विचारणं, मग प्रश्न विचारण्याची हिंमत, आणि ह्या सगळ्या गोष्टी आणि ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये जाताना एक वेगळी पर्सनॅलिटी सुद्धा घडत असते. हे सगळ्यातून जेव्हा ती व्यक्ती शिकत होती आणि शिकताना ती स्वतःसाठी एक वेळ काढत होती, काहीतरी तिच्या आतमध्ये बदलत होतं. पूर्ण झालं ट्रेनिंग, त्यानंतर एक्झाम झाल्या, सर्टिफिकेशन झाले, गव्हर्नमेंट एक्झाम झाली आणि या गव्हर्नमेंट एक्झाम नंतर त्यांच्या हातात जेव्हा एक एक डॉक्युमेंट आलं, गव्हर्नमेंट सर्टिफिकेट आलं, तेव्हा त्यांना त्यांची व्हॅल्यू अजून वाढल्याची जाणीव झाली आणि त्यामध्ये एक वेगळा कॉन्फिडन्स त्या व्यक्तीमध्ये फुलत होता. आता इथपर्यंत तर झालंय, आता हळूहळू पुढे एक स्टुडंट, दोन स्टुडंट, तीन स्टुडंट, आजूबाजूचे स्टुडंट्स, काही स्टुडंट्स, काही पालक एन्क्वायरी करत होते, ॲडमिशन घेत नव्हते, काही जण एन्क्वायरीज करत होते, त्यांनी ॲडमिशन घेतलं, पालकांशी बोलणं आलं, मुलांशी बोलणं आलं, इंटरॅक्शन आलं. हे सगळं होता होता त्यांच्या घरातली त्यांची मुलं सुद्धा हे बघतायत की आई काहीतरी वेगळं करते आणि सगळा विरोध पत्करून किंवा सगळा विरोध घेऊन झेलून त्या व्यक्तीने तिचं शिकणं कंप्लीट केलं, त्या शिकण्याचं एक्झाम कंप्लीट केली, सर्टिफिकेट मिळवलं आणि पहिलं एक स्टुडंटही आलं, ती फी सुद्धा मिळवली. ही जी टप्प्याटप्प्यात झालेली अचिव्हमेंट असते ना, ही अचिव्हमेंट कुठल्याही मोठ्या अवॉर्डच्या बरोबरीची असते. ही अचिव्हमेंट म्हणजे त्या व्यक्तीने स्वतःला दिलेला अवॉर्ड आहे. ही अचिव्हमेंट म्हणजे त्या व्यक्तीने स्वतःला दिलेला रिस्पेक्ट आहे. तुम्हाला गाणं शिकावं असं वाटतंय, गाणं शिका.
तो तुम्ही स्वतःला दिलेला रिस्पेक्ट आहे. तुम्हाला चित्र काढायचं आहे, चित्रकला शिकायची आहे, चित्रकला शिका, कारण तो तुम्ही स्वतःला दिलेला रिस्पेक्ट आहे. तुम्हाला आंतरप्रेन्युअर म्हणून पुढे यायचं आहे, व्हा. तुम्हाला सेल्फ एम्प्लॉयड बनायचं आहे, बना. तुम्हाला जे करायचं आहे ते करा, कारण ते तुमचा आतून येणारा आवाज आहे तो. त्याला जर तुम्ही फुलफिल केलं तर तुम्ही स्वतःला रिस्पेक्ट देताय आणि स्वतःला जेव्हा तुम्ही रिस्पेक्ट देता तेव्हा बरोबर फॅमिली तुम्हाला रिस्पेक्ट द्यायला लागते, तुमचं शेजारी रिस्पेक्ट द्यायला लागतात, तुमचं समाज रिस्पेक्ट द्यायला लागतो आणि मग त्या रिस्पेक्टवरून तुमची पर्सनॅलिटी अजून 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 खुलत जाते. आणि त्या महिलेचं तसंच झालं. ती महिलेची teacher झाली, होम मेकरची teacher झाली आणि ह्या टीचरकडे जेव्हा एक स्टुडंट आलं तेव्हा तिचा कॉन्फिडन्स वेगळाच होता, थोडीशी भीती, थोडासा कॉन्फिडन्स. त्यातून जेव्हा तिने एक, दोन, तीन, चार, दहा, पंधरा आणि आता पन्नासपेक्षा जास्त मुलांना ह्या teacher ट्रेन करत आहेत. तिथूनही पुढे जाऊन स्वतःबरोबर असिस्टंट teacher घेऊन ते आता काम करतायत. आणि अशी अनेक उदाहरणं आमच्याकडे आहेत. तर तुमचं रिस्पेक्ट तुम्हाला कमवावा लागतो, तो आधी स्वतःला द्यावा लागतो आणि तो देण्यासाठी तुम्हाला एक स्ट्रॉंग निर्णय घेण्याची गरज असते, ॲक्शन घेण्याची गरज असते. स्मार्ट टीचर्स कम्युनिटीमध्ये तुम्ही नक्की जॉईन व्हा, कारण तुमचा रिस्पेक्ट, तुमचं फायनान्शियल इंडिपेंडन्स हे आधी तुम्हाला क्रिएट करावं लागणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला एक ॲक्शन घ्यावी लागणार आहे. या संदर्भात तुम्हाला कोणतेही प्रश्न असतील तर Kids Inteligence टीमशी संपर्क साधा. धन्यवाद. मी Shubhada Bhave, teacher trainer, entrepreneur आणि एक पालक.